नमस्कार, मी प्रमिला, तुमचे सर्वांचे माझ्या टॉप शिलाई क्लासमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण रक्षाबंधनसाठी अतिशय सुंदर असा हा ब्लाऊज या ठिकाणी बघणार आहोत. डिझाईनसोबत व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलसाठी नवीन असाल तर प्लीज व्हिडिओला सबस्क्राईब करायचं विसरू नका. साडी ब्लाऊज एकच कलर आहे तरी पण खूप सुंदर असा हा डिझाईनचा ब्लाऊज आपल्या या ठिकाणी बनणार आहे. तर घडी या ठिकाणी मी घेतलेली आहे 11.5ची, त्यानंतर उंची मी या ठिकाणी घेतलेली आहे 14.5 आणि 15.5 इंच. साईज आहे आपली 36, परफेक्ट मापासोबत हा ब्लाऊज आपला या ठिकाणी बनणार आहे. तर आपल्याला घडी घ्यायची 11.5ची, त्यानंतर उंची मागील घ्यायची 1 नंबरला 14.5वर खून करून पुढे 15.5 1 इंचावर लाईन मारून घ्यायची. त्यानंतर उरलेला कपडा कट करायचा आहे. आता कपडा आपल्याला पलटी करायचा आहे. तर ही झाली आपली छातीची घडी आणि उंची. शोल्डर या ठिकाणी आपण घेत आहोत 36साठी 2.5 आणि 5.75 इंच. इथे 5.5 इंच घेतलं तरी चालेल. मोंडा या ठिकाणी घेत आहोत आपण 6 इंचाचा. त्यानंतर 2-2 इंचावर वरती खुणा करून चौकोनच्या तिथे अर्धा, अर्ध्याच्या पुढे पाऊण आणि मोंड्याचा आकार देऊन घ्यायचा आहे. पुढचा गळा आहे 7 इंचाचा, चौकोन करायचा आहे, अर्धा गोल आकार या ठिकाणी आपल्याला देऊन घ्यायचा आहे. मध्यावरती प्रिन्स कटचा आकार घेण्यासाठी 4.5, खाली 4, पुढे 1.5, वरतीही 1.5 आणि प्रिन्स कटचा आकार या ठिकाणी देऊन घ्यायचा आहे. फक्त वर मध्यवर्ती जेवढा आहे त्याच्या खाली अर्धा इंच कमी करायचं आहे आणि पुढे 1.5 इंच खून करून वरती 1.5 इंच आणि प्रिन्स कटचा आकार या पद्धतीने आखून घ्यायचा. चपटा होत नाही, काय नाही, खूप छान असा फुगला जातो. मागची बाजू गळा रुंदी 2.5, मागचा गळा 10 या ठिकाणी करायचा आहे चौकोन आणि गळ्याचा आकार या ठिकाणी आपल्याला द्यायचा आहे. इथे मटका गळा घेणार आहे तर 3 इंचावर खून, थोडासा फुगीर, चौकोनच्या बाहेर अर्धा, गळ्याचा आकार तयार झाला. पहिला आकार मुंढ्याचा कट केला, त्यानंतर गळ्याचा आकारही कट करायचा आहे. मधोमध ते शोल्डर कट करून पार्ट साईडला घ्यायचे. त्यानंतर मोंढ्याचा दुसरा आकारही कट करून घेतला, मधोमध इथे कट करून घेतलं. आता मागचा जो गळा आहे तो या ठिकाणी आपल्याला कट करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने आपली मागील पुढील कटिंग झालेली आहे. आता आपल्याला बाही कटिंग बघायची आहे. 4 पदरी घडी या ठिकाणी आपल्याला घ्यायची आहे. तर आपल्याला छातीचा चौथा भाग म्हणजे 9 इंच घ्यायचे. इथं 8.5 इंचावर आपण खून केली, 8.5 इंच, त्यातून 2.5 इंच कमी करून 6वर इथे खून केली, तिरकी लाईन देऊन घेतली. त्यानंतर 2 इंच मधोमध 0.75 इंच फुगीर आकार 2ला मिळून घ्यायचा आहे. इथं तिरका आकार नाही द्यायचा, कट करायचा. पहिला आकार कट, दुसरा आकार तिरका कट. आता जोड येणार आहे तर आपल्याला इथे जोड द्यायचं आहे. इथं आपण काय करूया, जोड नंतर बघूया. इथे 4.5 इंचाची मी सरळ पट्टी कट केली ह्या पद्धतीने, म्हणजे काठाला असेल ती. आणि आता बघा जोड कसं द्यायचं. घडी आपण मागं सरकून घेतली होती. इथे आपल्याला कपडा जो कट केलेला आहे त्यातून निघालेला जो कपडा आहे तो आपल्याला इथे ठेवायचा आहे अशा पद्धतीने आणि या ठिकाणी जोड देऊन घ्यायचा आहे.
तर जोड आपल्या या ठिकाणी झालेला आहे. आता काट जो आहे तो आपण काढून घेऊया. इथे काट आपण अर्धा इंचाने वरती ठेवून कट करून घेतला. आता मागील भाग पुढील भाग आपल्याला कट करून झाल्यानंतर बाहीला कपडा किती ॲडजस्ट होतोय तेही बघूया. आता बघा किती आपल्याला पाहिजे, 8.5चा आपल्याला इथे कपडा पाहिजे एवढा. तर आपण तेवढ्यावर घडी मारून ठेवूया म्हणजे आपल्याला बरोबर कळेल. आणि इथे मागचा भाग बसेल आणि पुढचा जो भाग आहे तो आपण त्याच्या शेजारी ॲडजस्ट करणार आहोत. तर अशा पद्धतीने घडी मारून ठेवा म्हणजे काय होईल, जेवढा आपल्याला कपडा हवा आहे तो आपल्याला इथे लक्षात येईल. मागचा भाग कट केला. एकदम परफेक्ट मापात बसणारा हा ब्लाऊज बनणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. खूप सोपी पद्धत आहे टॉप शिलाई क्लासवरती. व्हिडिओ बघत चला. चॅनलसाठी तुम्ही जर नवीन असाल तर प्लीज व्हिडिओला सबस्क्राईब करायचं विसरू नका. व्हिडिओ बघत चला, बेल आयकॉनलाही क्लिक करा, म्हणजे माझ्या नवनवीन आणि छान छान सोपे व्हिडिओ तुम्ही सगळ्यात अगोदर बघू शकशाल. आता या ठिकाणी आपण काय करायचं आहे, जो पुढील भाग आहे, मागील झाला, जो पुढील भाग आहे तो या ठिकाणी ॲडजस्ट करायचा आहे, म्हणजे बाहीला आपल्याला कपडा व्यवस्थित या ठिकाणी राहील. अशा पद्धतीने आपण या ठिकाणी कट करून घ्यायचं आहे. तर बघा आता या ठिकाणी आपण कपडा कट करून घेतला आहे. आता कपडा आपला या ठिकाणी कट झाला आहे. आता आपल्याला बाहीला तो ॲडजस्ट करायचा आहे. आता इथे आपल्याला बाहीला कपडा थोडंसं वरच्या बाजूने काय झालेला कमी झालेला आहे, तर आपण तोही ॲडजस्ट कसं करणार आहोत ते बघणार आहोत. आता या ठिकाणी जो बाहीचा पहिला जोड आहे तो देऊन घेऊया, म्हणजे सोप्यात सोपं आपलं कसा पटपट ब्लाऊज शिवायचा तेही तुमच्या लक्षात येईल. आणि काय काय कोणते कोणते पार्ट तुम्ही घेशाल जेणेकरून पटपट ब्लाऊज आपला शिवला जातो. एक नंबरला बाही घ्यायची. आता बाहीचा जोड दोन्ही पण आपला एकसारखा येऊ नये म्हणून आपण त्यावर ठेवलं आहे आणि बरोबर आतली बाजू पकडून इथे आपल्याला शिलाई करायची. शिलाई झाल्यानंतर त्यावरती आपण देणार आहोत दाबटीप. ही दाबटीप महत्त्वाची आहे, म्हणजे जोड दिलेला आहे जो तो निसटत नाही, व्यवस्थित या ठिकाणी आपला लागला जातो. इथे बघा वरचा कपडा मी थोडासा कट केला आणि सरळमध्येच तो फक्त या ठिकाणी शिलाई करून घेतला. त्यानंतर त्यावरती दाबटीप देऊन घ्यायची. लगेच एकसारखा कपडा या ठिकाणी कट करून घ्यायचा आहे. इथे पण आता तेच करूया, म्हणजे व्यवस्थित आपला जो कपडा आहे तो या ठिकाणी ॲडजस्ट होईल.
आता खालचा एकसारखा कपडा आपल्याला ठिकाणी करून घ्यायचा आहे. तर आता बघा आपल्याला चून कशा घ्यायच्या, आपल्याला चून इथून चालू करायच्या, कुठून चालू करायची ते बघायचं आहे. तर साधारणतः 5 इंचाचं अंतर ठेवायचं दोन्ही बाजूला आणि असे एकसारखे चून तुम्ही या ठिकाणी देऊ शकता. पण आता या ठिकाणी आपण काय करणार आहोत बघा, आपण एक चून घेतली, तिची दिशा परत तिच्या विरुद्ध केली, म्हणजे प्लेट्स असतं बघा जशा आपल्या ड्रेसला ब्लाऊजला, ती पद्धत आपण या ठिकाणी घेतली. म्हणजे दोन्ही सरळ सरळ पट्टी आपली येईल बघा, दोन्ही बाजूची सरळ पट्टी येईल. खालची बाजू पण सेम त्याच पद्धतीने आपल्याला या ठिकाणी शिलाई करायची, व्यवस्थित प्लेन करून घ्यायचे. आणि या ठिकाणी जसं वरचा आपण चूनचा जो भाग घेतला आहे प्लेट्स, तीच खाली आपली सेम तशीच या ठिकाणी आपल्याला घ्यायची आहे. ही बाही खूप सुंदर दिसते, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. नवीन आहे, काहीतरी वेगळं आहे आणि खास स्पेशल ब्लाऊज आहे आपला रक्षाबंधनसाठी, तर थोडासा छानच झाला पाहिजे. तर या ठिकाणी आपण या बघा या पद्धतीने चून घेतलं आहे. आता आपल्याला काठाची जी बाजू आहे ती तयार करायची आहे. आता इथे आपण काय करूया, कपडा शिलाई करून घेऊया. आपण थोडा ॲडजस्ट केला होता कपडा, साईडने आपण त्याला जोड दिला, शिलाई मारली. आता इथे तुम्ही म्हणशाल मी थोडासा वाढव ठेवला होता 1 इंचाचा. बाही उंची तुमची जेवढी असेल त्याच्यापेक्षा 1 इंच तुम्ही, म्हणजे समजा आता बाही उंची तुमची किती आहे, 10.5 आहे, तर 10.5मध्ये तुम्हाला 7 इंचाचा कपडा लागतो, तुम्ही तिथे 8.5चा घ्यायचा म्हणजे 1.5 इंचाचा. अशा पद्धतीने तुम्हाला ही फक्त 1.5 इंच त्यामध्ये वाढावं लागतं. तर या ठिकाणी आपण आता ही बाही आपण या ठिकाणी या पद्धतीने तयार करून घेतली. आता आपल्याला काय करायचं, जो खालचा भाग आहे तो एकसारखा या ठिकाणी कट करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने ही आपली बाही दिसेल. आता इथे आपल्याला काठाचा वापर करायचा, जो काठ आपण काढून घेतला होता बघा, तो काठ आपण या ठिकाणी घ्यायचा आहे आणि फक्त त्यावरती शिलाई करायची. तर 3.5 इंचाचा काठ आपला राहील. या पद्धतीने आपण या ठिकाणी शिलाई घेणार आहोत. बघा कडेची जी बॉर्डर आहे ना, जी लाईन, त्या लाईनीच्या थोडंसं 3 रेषा अंतर राहील, एवढं अंतर ठेवून आपण शिलाई करायचं. म्हणजे जी डिझाईन आहे ती दोन्ही बाजूची डिझाईन आपली व्यवस्थित या ठिकाणी आपल्याला ॲडजस्ट होईल. साईडचा कपडा कट करून तिरकी कातर सुईच्या बाजूने कपडा काढून घ्यायचा आहे. उलट्या बाजूने शिलाई झाल्यानंतर सुईच्या बाजूने कपडा काढून घ्यायचा आहे आणि प्लेन करून त्यावरती या ठिकाणी आपल्याला शिलाई द्यायची. पट्टी एकदम सरळ या ठिकाणी आपली आली पाहिजे, तिरकी नाही झाली पाहिजे. आता त्यावरती आपण देणार आहोत या ठिकाणी शिलाई.
दोन्ही बाजूला शिलाई झाल्यानंतर आपल्याला फक्त त्यावरती ठेवायचे आणि या ठिकाणी आपल्याला शिलाई करून घ्यायची. तर आपण जेवढी शिलाई दिली होती बघा त्या शिलाईला झाकलं जाईल, म्हणजे त्या शिलाईवरती हा काट येईल, या पद्धतीने हा काट ठेवायचा आहे आणि शिलाई करून घ्यायचा आहे. आता या ठिकाणी आपल्याला काट आपण लावून घेतला आहे. आता मधोमध आपल्याला एक फक्त सेंटर करायचं आहे. सेंटर करून तिथे आपण मणी लावणार आहोत. बघा 10.5ची बाही या ठिकाणी आपली तयार झाली, शिवून 10ची होईल बरोबर. या ठिकाणी आपली बाही ॲडजस्ट झालेली आहे. आता खोल आणि फुगीर भाग, आता एक फुगीर दिसतोय आणि एक खोल नाही दिसत, तर आपण थोडंसं तिथे तिरका करून कट करून पुन्हा शिलाई करू शकतो जर हे झालं तर. आता मध्य करायचं आहे आणि इथे डॉट डॉट करून घेतले म्हणजे जे मणी आहे ते आपल्याला या ठिकाणी लावायचे. दोन पदरी दोरा केला, दोन्ही बाजू आपण जवळजवळ घेतल्या बघा, एकदम जवळ घ्यायच्या. एकदम जवळ घेतल्यानंतर एक छोटासा मणी किंवा तुम्हाला जर मोठं लावायचं तुम्ही मोठं लावू शकता. एक मणी त्यामध्ये आपण लावून घेतला, थोडंसं डबल करून आणि खालच्या बाजूला एकदम पॅक करून घ्यायचे. पुन्हा दुसरी बाजू सेम त्याच पद्धतीने मध्य केला, दोन्ही बाजू जवळ घ्यायच्या आणि एकदम दोरा ओढत पॅक करायचे. ही चून जी आहे ना बटरफ्लायसारखी दिसली पाहिजे, सुंदर दिसते, घातल्यावर तो अप्रतिम हा ब्लाऊज दिसतो. तुम्ही नक्की ट्राय करा, कोणत्याही कार्यक्रमासाठी फंक्शनसाठी ट्राय करू शकता. इतका सुंदर असा हा ब्लाऊज आपला दिसतो. साडी ब्लाऊज एक कलर आला तरी काय हरकत नाही, पण ह्या जर पद्धतीने तुम्ही ब्लाऊज शिवला ना अगदीच मस्त. तर आपल्या या ठिकाणी बाही तयार झालेली आहे. दोन्ही बाह्या सेम ह्याच पद्धतीने मी तयार करून घेतल्या. आता काय करायचं आहे, आपल्याला पुढील भाग बघायचा आहे. तर पुढील भाग आपण या ठिकाणी घेत आहोत. अस्तर आणि कपडा एकमेकाला आपण या ठिकाणी शिलाई करून घ्यायचा आहे. थोडाफार जर वाढव झाला कोणता ब्लाऊज पीसचा कपडा तर तो या ठिकाणी आपल्याला जागेवर कट करून घ्यायचा आहे. त्यानंतर दुसरी बाजू पण सेम त्याच पद्धतीने या ठिकाणी शिलाई करून घ्यायची. शिलाई झाल्यानंतर प्रिन्स कटचा जो आकार आहे ना तो आपल्याला कट करायचा असतो. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला पटकन ब्लाऊज होतो आणि वेळही कमी लागतो आणि काय होतं कट करायचे वेळेस सोपंच सोपं होऊन जातं, नाही तर मग कपडा साईडला होतो. त्यानंतर मग कट झाल्यानंतर परत आपल्याला काय करायचं आहे, पार्टला शिलाई, प्रत्येक पार्टला शिलाई करून घ्यायची. बघा कट केलं आहे, व्यवस्थित या ठिकाणी कट करून घ्यायचं आहे. आता प्रत्येक पार्टला आपण या ठिकाणी शिलाई करणार आहोत. प्रिन्स कट शिवण्याची पद्धत पण खूप सोपी आहे. तुम्हाला शिवण्याची पद्धत जर जमत नसेल तर बघा, उजवी बाजू म्हटली की वरची बाजू पकडायची. वरती आपण साधारणतः 0.75 इंचाची, मधोमध अर्धा आणि खाली 0.75 इंचाची शिलाई. अशी शिलाई जर घेतली तर प्रिन्स कट आपला कधीच चपटा होत नाही. बघू शकता, चपटा होणार नाही, चेपणार नाही आणि बसणार पण खूप व्यवस्थित. डावी बाजू म्हटली की खालची बाजू सेम तीच पद्धत आहे, खालची बाजू पकडा फक्त. आणि जो बघा साईड पट्टीसारखा जो आकार आहे ना तो वरच्या बाजूला आपल्याला ठेवायचा आहे. बघू शकता. आता जो मोंड्याचा आकार तो 0.75 इंचाने मी काय केला, खोल करून घेतला. मोंड्याचा आकार 0.75 इंचाने खोल करून घेतला. आता खालची पट्टी बघा, इथे डबलची केली आणि इथे आपण घेणार आहोत एक चून घेणार आहोत. डबलची म्हणजे ही मी घेतलेली आहे 3 इंचाची, माझी 1.5 इंचाची झाली. तुम्ही 4ची पण घेऊ शकता, म्हणजे 2ची होईल. दाबटीप आणि परत आपल्याला या ठिकाणी क्रॉसमध्ये शिलाई देऊन घ्यायची. प्रिन्स कटच्या तिथे चून घ्या, म्हणजे काय होतं, जो आपला आकार आहे पुढचा तो जास्त असतो, त्यामुळे तो कवर होतो. आता व्हीची पट्टी अस्तर आणि कपडे एकमेकाला जोडून घेतले 1.5 इंचाचा, आतून दुमडून शिलाई, त्यानंतर इथे दुमडलंय त्यावरती शिलाई आणि आता शिलाईवरच ती पट्टी आली पाहिजे. व्हीचे आकार साधारणतः मी इथे 6 देऊन घेतले, कमी कमी अंतरावरती व्हीची पट्टी तयार झालेली आहे. त्यानंतर आता काचपट्टी, काचपट्टी म्हटली की डावी बाजू अस्तरची घेतली, साधारणतः किती 1.5 इंचाचीच आहे, एकेरी आहे. दुमडून शिलाई, त्यानंतर दाबटीप आणि पुन्हा थोडंसं दुमडायचे आणि प्लेन करून आतल्या बाजूला 0.75 इंचाच्या अंतरावरती या ठिकाणी शिलाई द्यायची. दोन्ही बाजू चेक करूया, गळावरती खाली जर असेल तर पुन्हा एकसारखा तो करून घ्यायचा आहे. त्यानंतर आता इथे आपल्याला क्रॉसमध्ये पट्टी लावायची आहे. क्रॉसमध्ये पट्टी लावून घेऊया पायपिंगसाठी. इथे अस्तरचा पण तुम्ही वापर करू शकता. एकमेकाला जोडून पुन्हा त्यावरती आपण या ठिकाणी देणार आहोत शिलाई. डबल, त्यावरती पुन्हा एक शिलाई. आता पायपिंगची पट्टी लावताना तुम्हाला खेचायची नाही, एकदम सैलमध्ये लावायची. काय होतं, गळा आपला कधी कधी खूप असं तिरका होऊन जातो, त्याचं कारण ते असतं की ओढू नका पट्टी, एकदम सैलमध्ये लावा. तर या ठिकाणी एकदम सैलमध्ये ही पट्टी आपण लावून घेतलेली आहे. त्यानंतर इथे पुन्हा आपल्याला थोडंसं तिरकी कातर देऊन कपडा कट करायचा आहे. आता पूर्णपणे कपडा आतमध्ये घेऊन थोडीशी नॉर्मल काहीतरी पायपिंग दिसेल अशा पद्धतीने आपण या ठिकाणी शिलाई करून घ्यायची.
एकदम गोल गळा शिलाई झाली. दुसरी बाजू पण सेम त्याच पद्धतीने. आता मागील भाग बघायचा आहे, तर मागील भाग आपला खालचा कपडा सुईचा, त्यावरती अस्तरचा कपडा आणि आपण गळ्यानुसार या ठिकाणी देणार आहोत शिलाई. एकदम पटकन झटपट गळा कसा होतो बघा. खाली फक्त ब्लाऊज पीसचा कपडा सुईचा ठेवा, त्यावरती अस्तरचा कपडा ठेवायचा. गळ्यानुसार या ठिकाणी आपण करणार आहोत शिलाई. शिलाई करत असताना बघा खालचा वरचा भाग सोबत पकडा. शिलाई जर तिरकी वाटली कुठे एकसारखी नाही तर परत तुम्ही शिलाई देऊ शकता. त्यानंतर इथे द्यायची आहे तिरकी कातर. थोडासा कपडा पुन्हा या ठिकाणी आपण कट करणार आहोत. त्यानंतर समोर अस्तरचा कपडा घेऊन त्यावरती एक दापटीप या ठिकाणी आपल्याला द्यायची आहे. तर ही दापटीप आपण कशासाठी देतो बघा, तर ही दापटीप आपण पायपिंग, गोट आणि कॅनव्हास पेपर लावायची गरज येत नाही. अगदी त्याच फिनिशिंगमध्ये आपला हा जो गळा आहे तो तयार होतो आणि शिवाय वेळही कमी लागतो. नक्की ट्राय करून बघा. गळा बघू शकता फिनिशिंग किती सुंदर आलेली आहे. प्लेन करा एकदम पूर्ण आणि त्यावरती आपण या ठिकाणी पुन्हा एक शिलाई देणार आहोत. शिलाई देत असताना जवळ नाही द्यायची किंवा खूप अंतर ठेवून नाही द्यायची. शिलाई देत असताना एकसारखी शिलाई आपली ही गळ्याला आली पाहिजे. त्यानंतर साईडला पण आपण या ठिकाणी शिलाई करून घ्यायची, म्हणजे पूर्णपणे हा आपला जो मागचा भाग आहे तो शिलाई करून घ्यायचा आहे. थोडाफार वाढव झालेला कपडा तो जागेवर लगेच कट करून घ्यायचा आहे, म्हणजे नंतर अडचण येत नाही. इथे तुम्ही लेसचा पण वापर करू शकता. आता इथे आपण कमरेचे टक्स साधारणतः किती 3-3 इंचाचे, गळ्यापासून बघा 3 बोटं म्हणजे 2 इंच ठेवायचे आणि सरळ फक्त खाली एक घडी करायची आणि 3-3 इंचाचे टक्स दोन्ही बाजूला या ठिकाणी आपण देऊन घेतले. त्यानंतर आपल्याला खाली कमरपट्टी लावायची आहे, तर साधारणतः 1.5 इंचाची. तुम्ही प्लेन गळा ठेवू शकता किंवा इथे आतून मण्यांची लेस लावू शकता किंवा वरती लेस या ठिकाणी तुम्ही वापरू शकता. मला प्लेनच ठेवायचं आहे, तुम्ही लेस जर लावायचं तर लेस लावू शकता. इथे आपण थोडंसं दुमडून आता मध्यावरती काय करायचं आहे, मोठ्या नंबरची शिलाई घ्यायची.
अशा पद्धतीने. आता बघा काय करायचं, इकडे शोल्डर जोडायचं आहे. उजवी बाजू घेतली, उलटी ठेवली आणि साधारणतः अर्ध्या इंचाची शिलाई, नॉर्मल थोडंसं वाढव झालेला कपडा मी पुढच्या बाजूचा कट करून घेतला. मुंड्याचा आकार माझा थोडासा वरती गेलेला आहे पुढचा, तोही मी नॉर्मल या ठिकाणी फक्त प्रिन्स कटचा जिथपर्यंत आकार जोडला आहे ना त्याच्या मागेच आपण थांबायचं कट करताना, वरती नाही जायचं कट करताना, नाहीतर मग तुमचा जो बाजूचा आहे तो गळ्याच्या तिथला भाग कमी होऊन जाईल. दुसरी बाजू शोल्डर जोडून घेऊया. मोंड्याचा आकार पूर्णपणे आपण या ठिकाणी बाही जोडायच्या आधी चेक करायचा असतो. जर तुमचा कमी जास्त झाला तर तुम्ही तो एकसारखा करायचा आणि व्यवस्थित या ठिकाणी अंतर घेऊन तो कट करून घ्यायचा आहे. त्यानंतर आता आपण इथे पुन्हा शिलाई घेणार आहोत. कट केल्यानंतर चेक करूया. मागचा भाग मध्यावरती ठेवल्यावर दोन्ही बाजू आपल्या ज्या आहेत त्या आपण कट करून घेतल्या. आता या ठिकाणी आपल्याला बाही जोडायची. जो खोल बाजूचा भाग आहे तो पुढील असतो आणि फुगीर मागील असतो, पण खालचा भाग आपल्याला काय करायचा आहे, सुईचा ठेवायचा आहे आणि वरचा भाग जो आहे तो उलटा ठेवायचा आहे. मी मध्यावरती खडून एक डॉट करून घेतला म्हणजे बरोबर तिथे आपला मध्य येईल. ह्या पद्धतीने आपण या ठिकाणी शिलाई करून घ्यायची. तर इथे जोडताना आपण डबलची शिलाई घेतलेली आहे. जोडून झाल्यानंतर डबल शिलाई, दोन्ही बाह्या आपल्या जोडून झाल्या. फिटिंग बघायची तर फिटिंग ब्लाऊजवरच ब्लाऊज आहे बघा. मागचा भाग कडीची शिलाई घेतली मी. ब्लाऊजवरून खूप सोप्या पद्धतीमध्ये फिटिंग होते, फक्त व्यवस्थित माप पाहिजे. खालच्या बाजूवर खून केली मी, शेवटची शिलाई पकडा फक्त, इथे पण शेवटची शिलाई आणि मध्यावरती पण इथे आपण एक शिलाईसाठी खून करून घेणार आहोत. दुसरी बाजू सेम त्याच पद्धतीने बघा, फक्त शेवटची शिलाई तुम्हाला काय करायचं, खून करायची, बाकी काही करायचं नाही. काही तुम्ही डोकं लावू नका, फक्त तुम्हाला काय करायचं, खून करायची आणि या ठिकाणी तुम्हाला आता फिटिंगची मेन जी आहे ती शिलाई करायची. बघा किती अवघ्या 2-1 मिनिटामध्ये तुमची ही फिटिंग होते. शिलाई झाल्यानंतर साईडचा कपडा कट करून लगेच घ्यायचा आहे आणि मेन फिटिंग जी आहे ती आपली आतल्या बाजूने आहे. तुम्ही नक्की ट्राय करून बघा, फक्त ब्लाऊज तुमचा फिटिंगचा व्यवस्थित पाहिजे. 36 साईज आहे, मोजून जरी घेतलं तरी चालेल. 9-9 इंच वरती आणि कमर जर 31 असेल तर 15.5 पाठीमागे आणि पुढे 7.5, मग 7.75 7.75 घ्या, म्हणजे किती होईल, बरोबर 31 होईल. 7.75 7.75, पुढे वरती 9-9 इंच, पाठीमागे 15.5 इंच, ह्या पद्धतीने फिटिंग करू शकता. बघा बाहीला पण मी तीच पद्धत वापरली, जिथे लास्टची शिलाई आहे तिथे खून करून फिटिंग करून घेतली. दोन्ही बाजूची सेम ह्याच पद्धतीने आपल्याला फिटिंग करायची आहे. दोन्ही बाजूची फिटिंग सेम ह्याच पद्धतीने आपण केलेली आहे, तुम्ही बघू शकता. बाही पण किती छान दिसते.
नक्की ट्राय करून बघा. फक्त फिटिंगचा ब्लाऊज व्यवस्थित असेल ना, तुम्ही ही पद्धत नक्की ट्राय करून बघा. अवघ्या कमी वेळेत ही फिटिंग होऊन जाते आणि परफेक्ट ब्लाऊज बसतो. ब्लाऊज तयार झालेला आहे, बघू शकता. आता इथे नाडीचा वापर करायचा आहे. तुम्हाला जर नाडी लावायची तर लावा, नाही लावली तर चालेल, पण मटका गळ्याचा शक्यतो लावा. 2.5 इंचावरती मी खून केली, वरच्या बाजूला शोल्डरपासून खाली काट उरलेला होता, थोडासा दुमडून घेतलाय. इथे मधोमध कट करूया आणि इथे आपल्याला मधोमध नाडी ठेवून एक फक्त तिरकी शिलाई किंवा मग तुम्ही त्रिकोणमध्ये शिलाई या ठिकाणी देऊ शकता. सुईच्या बाजूने पुन्हा कपडा काढून घ्यायचा आहे. सुंदर फूल तयार झाले. आता जोडताना कसं जोडायचं, 2.5 इंचावर खून केली, तिथे एकदम मागे पुढे करत बॅकमध्ये ही शिलाई आपल्याला या ठिकाणी करून घ्यायची. तर अशा पद्धतीने आपला जो हा ब्लाऊज आहे, साडी ब्लाऊज एकच कलरचा आहे तरी पण खूप सुंदर असा हा रक्षाबंधनसाठी ब्लाऊज आपला तयार आहे. नक्की ट्राय करा आणि कमेंट करून मला नक्की सांगा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला. आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायचं विसरू नका. तुमच्यासाठी मी अशाच नवनवीन छान छान व्हिडिओ घेऊन येण्याचा नक्की प्रयत्न करीन. त्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. तर बघू शकता आपला साडी ब्लाऊज किती सुंदर दिसतोय.